राम राम मंडळी, welcome to my newvlog. आजचा व्लॉग असणार आहे, आपण इकडून चाललो bhimashankarला. bhimashankarला जाता जाता आपल्याला दिसणारे चार पाच असे वॉटरफॉल आणि एक हिडन वॉटरफॉल आहे, तिकडे पण जाणार आहे. त्यामुळे पहिलं जाणार bhimashankar. bhimashankarवरून आल्यानंतर त्या वॉटरफॉलला. मागं तुम्ही बघू शकता सीनरी कशी आहे, एक नंबर. मागच्या व्लॉगला पण तुम्ही चांगला सपोर्ट दिला, या व्लॉगला पण असाच सपोर्ट द्या. चला तर आता गाडीत बसलोय, तसं तर आम्ही सहा वाजताच निघलोय, आता पोचलोय अर्ध्या रस्त्यात, अजून चाळीस किलोमीटर आहे. चला जाऊ पुढं, दाखवू तुम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला तर जर्नी स्टार्ट. आपण आता हळूहळू bhimashankarला पोहोचत चाललोय आणि मस्त मोठे मोठे छोटे छोटे वॉटरफॉल पण दिसतात. हे वातावरण बघा बाहेर कसलं भारी झालंय, फुल पाऊस आहे. bhimashankar दाखवले चाळीस किलोमीटर. धर टोमे, धर. आला पडशी. चला वडापावचा टाइम. वडापाव खाऊन आपण आता निघूया bhimashankarला. वीस किलोमीटर दाखवत आहे, तर चला. हे तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती पाऊस चालू झालाय. एकदम पाऊस, मधीच ऊन, मधीच धुकं, तर मधीच पाऊस, फुल जोरदार पाऊस आहे. पुढचं काहीच दिसत नाहीये. और मैं ये देखो घने जंगल में. तर मग मंडळी आम्ही एकदम तयार झालोय आणि आम्ही आलो आता bhimashankarला. दिसतोय का सगळे जादू झाले, जादू. पार्किंग इकडे खालीच केली, इकडून दोन किलोमीटर चालत जायचे, त्यानंतर मंदिर आहे. बघू मंदिराला जाण्यासाठी पण म्हणतात ते बस आहे, बसला वीस रुपये तिकीट आहे एक जणाला, बसमधनंच जाऊ, कोण चालत जाणार आहे. चला जाऊया. हे आमची सगळी मंडळी जादू झाल्यात, हे जादू नाचते बघा.
तर तुम्ही क्लायमेट बघू शकता, मागं सगळीकडे धुकं आहे आणि फुल गर्दी वाटतं. पाच वाजेपासून तीन तासाची लाईन आहे आणि पाऊस आलाय मजबूत. पाऊस झटका येतो डायरेक्ट, कधी कधी एकदम जोरात पाऊस, तर कधी कधी लय वारं, कधी कधी काहीच नाही. फुल बघा कसं झालं. चला लवकर. आजी कुठे? बघू शकता पाऊस. यू. चला आता बसलोय बस मध्ये.
खूप पाऊस आहे म्हणून आम्ही रेनकोट खरेदी केले.
चला आता बसची अकरा रुपये तिकीट घेऊन ह्या बसनी आता आम्ही सगळे उतरलोय. आता चाललोय दर्शनाला. फुल लाईन आहे, फुल एक नंबर क्लायमेट आहे. सगळे गा गाड्या वारीला गेल्यात म्हणून दोन तीनच गाड्या आहेत, म्हणून फुल गर्दी बसमध्ये एकदम. काय पाहिन. चला आता डायरेक्ट दाखवतो दर्शन. ये येड पुढं किती येते. चला वडापाव वडापाव. ही आमची येडी. ए इकडे बघा, एकाच कलरची काही दिसेना कोणच. पालखी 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 बघा. पालखी नाही रे, सॉरी मी म्हणलं पालखी. चला आता आलोय मंदिरापाशी, दर्शन करूया. मस्त वातावरण झाले, फुल पाऊस धुकं एक नंबर. भरपूर मोठी लाईन आहे, अडीच तासाची लाईन आहे. दर्शन करा. चला तर दर्शन झाले. पाऊस तर लय डेंजर येतोय बघा, लय डेंजर पाऊस आहे, लय धुकं पाऊस एक नंबर. दर्शन झालंय, आता चाललोय परत. आता इकडून जायचंय आपल्याला हिडन प्लेसचा धबधबा बघायला. लक्ष ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा आणि स्टे ठेवून. गर्दीमध्ये चुकामुक झालती, आता सगळे परत आलेले आहेत. एक एक जण भेटले आता सगळे. चला तर मित्रांनो आता घेतोय आपण प्रसाद.
ते गुलकंदचा आहे काय, ते कलाकंदचा हावर आहे. हा तूच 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 हा तीच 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 आता करायचं हा नाही. <laughs> चला तर आता जाऊया धबधब्याला, वॉटरफॉल बघायला. एक नंबर the waterfall आहे, आम्ही बघितलं होता, पण मला पहिले दर्शन घ्यावं त्यानंतर वॉटरफॉल. चला आता बाय बाय. चला तर मित्रांनो, दर्शन मस्त झाले, आता चाललोय वॉटरफॉल बघायला. ही गर्दी बघू शकता तुम्ही, ही पार्किंग खालची आहे, दोन पार्किंग फुल झाल्या. बरं झालं आम्ही लवकर आलतो म्हणून आम्हाला वरती पार्किंग भेटली, नाही तर आम्ही तर अडकलोच असतो. ट्रॅफिक किती जाम झाली बघा, चार चार नंबरची पार्किंग आहे फुल झाली आणि लोकांची लाईन बघा गाडीची. बरं झालं, जे येणार आहे त्यांना सांगतो लवकर या घरातनं पाच वाजता, सात वाजेपर्यंत पोहोचान. पुण्यावाल्यांना सांगतोय टेन्शन नाही, आरामशीर राहा, तुमचं दर्शन पण होऊन जाईल. ही तुम्ही आता फक्त गर्दी बघा, गाड्यांच्या लाईनी बघा किती लागल्यात.
येणार आहे.
येणाऱ्या दर्शनाला जाणाऱ्या गाड्यांच्या लाईनी, दर्शनाला जाणाऱ्या गाड्यांच्या लाईनी बघत राहा. काय काही लोक तर इकडेच गाड्या लावून चालत गेलेत. चालत म्हणले की पाच सहा किलोमीटर होतं. या बिचाऱ्यांनी शंभर रुपये वाचवलेत गाडी पार्किंग. अरे पार्किंगला पैसेच नाही, पण यांनी कशाला वाचवलेत? <laughs> अरे खरं आहे ना.